गुणरत्न सदावर्ते नावाचा जो वकील आहे तो सध्या सोशल मीडियावर असेल चा माध्यमातून हा भोगतोय जरा त्या प्राण्याला माझी विनंती आहे की जो सध्या संतोष देशमुख आणि मुंडे घराणं आणि यांच्या विरोधामध्ये जे साहेब त्या ठिकाणी आवाज उठवत आहेत त्याबद्दल सुपारी घेऊन धरसाहेबांच्या बद्दल हा प्राणी बोलतो आहे माझी त्याला या माध्यमातून विनंती आहे की बाबा तू कायद्याचं आहे असं म्हणून विनाकारण लोकांचा भ्रम निराशा करतोस तू विनाकारण भारतीय संहिता आणि भारतीय दंड संहिता पुढे तुला काही कळत नाही तुला जर जर तु तू तू वकील आहेस असं स्वतःला समजत असेल तर तुला तु जे कोर्टाच्या म्हणजे कायद्याच्या नियमानुसार आपला जो ड्रेस कोड आहे तो कुठं घातला पाहिजे याची सुद्धा तुला भान नाही तुझ्या बुद्धीवरती गंज चढलेला आहे आणि विनाकारण कुणाची तरी सुपारी घेऊन आदरणीय कायवारी बहुजनाचे हृदय सम्राट आदरणीय सुरेश अन्न धस यांच्यावरती तू तू चिखलफेक करतोस कुणाच्या तरी भाडोत्री शिफारशीनुसार तुझे जे हे चाललेलं आहे याचा मी या ठिकाणी निषेध करतो सदावर ते तुला या माध्यमातून मी सांगतो की या देशामध्ये भारतीय संविधानाच्या अनुषंगाने सगळं कामकाज चालतं तुझ्या एकट्याच्या मानण्यावर तुला हिथं कामकाज चालत नाही आदरणीय सुरेश अण्णा धस हे भारताच्या संविधानातील तरतुदीनुसार इथे संवैधानिक पदावर आहेत तुला कुणाच्या बद्दल काय बोलावं बोलावं का आवजावं बोलावं याचंही भान नाही अतिशय हुशार समजतोस माझं तुला या माध्यमातून एक विनंती आहे की तू जर या ठिकाणी संविधानाचा पायक आहे असं समजत असशील तर सदावरते तू कधी एखाद्या भीमसैनिकावरती अन्याय झाला आता माझे तुला म्हणजे माझं तुला या ठिकाणचं आव्हान आहे की परभणी सारख्या ठिकाणी तू कधी भेट दिली का जिथं जिथं दलितावर अन्याय अत्याचार झाले तिथं तू धड कधी भेट दिलेले आहेत का त्यांचा कधी आवाज उठवलेला आहे का हे न करता विनाकारण तुला प्रसिद्धी मिळवण्याच्या हेतूने जे या राज्यामध्ये मोठमोठाल्ले आ... प्रश्न निर्माण होतात त्याच्यामध्ये विनाकारण तू ना खूपसण्याचं काम करतो तुझा तो असणारा शरीराचा काय आणि ते बघून तू म्हणजे इतली जोकर झालेला आहेस त्याच्यामुळं तू सुरेश अण्णा धस सारख्या संविधानप्रेमी माणसावरती इथं असणाऱ्या छोट्या छोट्या घटकाला न्याय देणारा छोट्या छोट्या घटकांच्या हृदयावर राज्य करणाऱ्या रा माणसावर तू विनाकारण चिखल फेकण्याचं काम करू नको नसता तुला या ठिकाणी संविधानप्रेमी जनता तुला निश्चितपणाने तू जाचारल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं मी या ठिकाणी तुला या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो आणि या चॅनलच्या माध्यमातून तुला मी या ठिकाणी इशारा देतो की तू जेवढ्या जेवढी सुपारी घेतली तेवढंच बोल तुझं अंतरुण जेवढा आहे तेवढंच पाय पसरण्याचं काम कर तू कुठलाही विद्वान नाहीयेस विनाकारण वेगवेगळ्या वे, वे, विद्रुपी म्हणजे स्वतःचं विद्रुपी करून जोकर आणि लोकांचा टाइमपास करण्याचं काम तू सदावरती करतोस हे असणाऱ्या शोभणारी गोष्ट नाही त्याच्यामुळं याच्यानंतर तू आमचे नेते आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्यावरती जर तू विनाकारण चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला तर तुझ्यावरती याच्याही पेक्षा आणि खालच्या धरावरती जाऊन बोलणारी भीमसैनिक या ठिकाणी आता सज्ज झालेले आहेत अशा पद्धती या ठिकाणचा इशारा तुला देतो आणि या ठिकाणी